नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart PreSchool Education channel. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल ही आशा करते.
या ठिकाणी बरेच गोष्टी सांगितलेल्या आहेत. फरवरी महिन्यामध्येच आपली एक मीटिंग झाली होती मागच्या वर्षी अठ्ठावीस फरवरीला. त्यावेळेस माननीय सन्माननीय लोढा साहेब हे मुख्यमंत्री होते, आपल्या महिला बालकल्याण मंत्री होते. त्या बैठकीला स्वतः मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे त्या ठिकाणी उपस्थित होते, स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी होते. आणि त्या ठिकाणी असं ठरलं होतं की साहेब त्या ठिकाणी फक्त आम्ही तुम्हाला आता दीड हजार रुपये देतो आहे आणि तुम्हाला लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये पेन्शनचा निर्णय, पेन्शन तुमच्या पदरात पाडून देतो, अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांच्याही साक्षीनं सांगितलं गेलं. मी साहेबांच्या समोर सांगतो, इथे टीव्ही वाले आहेत आणि टीव्ही बारा जानेवारी दोन हजार तेवीस ला जेव्हा वर्षा बंगल्यावर सह्याद्रीवरती आपली मीटिंग झाली त्यावेळेस देखील आपले मंत्री महोदय हे टीव्ही समोर बोलताना सांगत होते की मी अंगणवाडी सेविकेला अठरा हजार रुपये देईन, मी त्या ठिकाणी मिनी अंगणवाडी सेविकेला पंधरा हजार रुपये देईन, मी मदतनीसला दहा हजार रुपये देईन. आता तर मंत्री महोदय नाही आहेत, ते महागाई वाढलेली आहे. निश्चितपणाने उद्या आपला या ठिकाणी चर्चा होईल. आपण पोलिसांना सांगावं की आम्हाला इथे राहण्याची परवानगी द्या, राहण्याची परवानगी द्या, आम्ही हलणार, आम्ही जाणार नाही.
नाही.
लाज आहे, नाही लाज आहे. आम्ही आज एकतीसवा दिवस, एकतीसवा दिवस, आज एकतीसवा दिवस आमचा आहे, नाही लाज आहे. आणि इथून गोल इथून गडचिरोली पासून आलेल्या महिला ह्या फार लांबून आलेले आहेत. केसरकर साहेब, आपण शिक्षण मंत्री आहात, सर्व आपण जाणते आहात, आपण याच्या आधी बऱ्याच गोष्टी चांगल्या गोष्टी केलेल्या आहात, निश्चितच चांगली गोष्ट आपण करता आहात. पण जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय भेट करून योग्य निर्णय जात नाही, तो योग्य निर्णय ह्या होत नाही, तोपर्यंत ह्या महिला घरी जाणार नाही.
नाही.
याची देखील आपण मुख्यमंत्री महोदयांना सांगावं, आमच्याकडून सांगावं, आमच्या प्रतिनिधी म्हणून सांगावं. उद्या वेळ किती आहे ते कळवतीलच आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं अजून एक गोष्ट सांगतो मी केसरकर साहेबांना. साहेब, इकडे आयुक्त महोदय आहेत. आयुक्त महोदय या वेगवेगळ्या पद्धतीचा दबाव तंत्राचा वापर करतायत. कुठेच कायद्यात नाहीये, नव्याने लागलेली मदतनीस संपात जाऊ शकत नाही. त्यांनी व्हीसी मध्ये सांगितलं ना, काढून टाका, याला पत्र देऊन टाका. आम्ही साधा साधा कृती समितीला पत्र असं म्हटलं होतं, असा काही शासन निर्णय असेल तर द्या.
सर्व्हिस रूल्स नाहीयेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यावर आमचे अधिकारी दबाव तंत्राचा वापर करतील. नाईलाजानं त्या प्रकल्पामध्ये भांडण होतील, मारापिट्या होतील, काय काय होतील तेव्हा सांगता येत नाही. ह्या महिला चिडल्या तर मग रणरागिणीच आहे, दुर्गाचा अवतारच आहे, शारदाचा अवतारच आहे. आज की नाही?
हाँ.
ये भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
ये भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
चिंगारी आहे. महाभारत, रामायण सर्व झालं है ना, हे समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून केसरकर साहेबांना परत एक गोष्टीची आठवण करून देतो. साहेब, केंद्र सरकारने पाच जुलै दोन हजार अठराला शासन निर्णय पाठवला. या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजार झाला, आता तर सर्व लोकप्रतिनिधी आजार झाला तर त्यांनाही सवलत आहे, सर्वांनाच मिळते आजारपणाच्या रजाही मिळतात, पण यांना आजारपणाच्या रजा मिळत नाही. आणि आजार झाला नाही, हॉस्पिटल झाले, दवाखान्यात भरती झाले तर त्या शासन निर्णयाप्रमाणे दोन लाख रुपयापर्यंत औषध उपचार यांना मोफत मिळाला पाहिजे. तेही केलं देत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही. अनेक कार्यरत महिला, कामावर असताना महिला गेल्यात आपल्याला सोडून, कोरोनामध्ये गेल्यात. कोरोना तर एकवीस मध्ये आलं, पाच जुलै दोन हजार अठराला आदेश आला, एक रुपया राज्य सरकारला भरावा लागत नाही, केंद्र सरकार म्हणते आम्ही भरतो. म्हणजे त्या ठिकाणी प्रामुख्यानं प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, चारशे चारशे अठ्ठावीस रुपयाचा प्रीमियम हे केंद्र सरकार भरते साहेब, राज्य सरकार एक रुपया देत नाही. मग त्या त्या योजनेची देखील आमच्या महिलांना अंमलबजावणी होत नाही. बाया मरण पावलेल्या आहेत, मदतनीस सेविका गेलेल्या आहेत, त्यांना दोन लाखाचा विमा त्याच्या कुटुंबाला द्यायचा आहे, तोही दिला जात नाही. त्याच्यामध्ये अंगणवाडी कार्यकर्ती विमा आहे, त्याचाही त्याचाही पैसा केंद्र सरकार भरतंय. आणि म्हणून त्याही महिला आमच्या गेल्यात एक्कावन्न ते पासष्ट वर्षाच्या इकडच्या, त्यांनाही मिळालं नाहीये. म्हणजे सरकार करते काय, शोकांतिका आहे की नाही? म्हणजे गेलेल्या महिला आत्ता आमच्या काय पेन्शनवाल्या साहेब, जुन्या महिला ज्या चौदा मध्ये रिटायर झाल्या, पंधरा मध्ये झाला, त्यांना पेन्शन नाही मिळाली, एकरकमी लाभ, त्यांना एकरकमी लाभ नाही मिळालं. अनेक महिला खाटल्यावरती आहेत, त्यांचा व्हिडिओ आम्ही मंत्री महोदयाला पाठवलं, त्यांच्या ओएसडीला पाठवलं, आयुक्तांना व्हिडिओ पाठवलं, ती तडफडते. तिने बावीस वर्ष सेवा दिली साहेब, तिला पैसे नाही मिळाले हो, तिला पैसे नाही मिळाले, ती कशी औषध घेणार आहे, तिच्या भरोशावर कुटुंब आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नाहीत. तीस तीस पस्तीस वर्ष सेवा करून देखील आम्हाला म्हातारपणाचा आधार मिळत नाही. मिळतंय काय साहेब? कळंब जिल्ह्यामधली, कळंब तालुक्यामधली, यवतमाळ जिल्ह्यातली एक बाई छबुबाई चव्हाण, तिचा आम्ही नेहमी उदाहरण देतो, आता ती मरण पावली. एकवीस वर्ष सेवा केली साहेब, एकवीस वर्ष सेवा. इथेच तिचे नातेवाईक उपसचिव आणि अवर सचिव आहेत, कोणी मदत केली नाही. पैसा नसेल तर कोणी मदत करत नसतं, कुटुंब नसतं. कोतवाल, तिचा नवरा कोतवाल, तो रिटायर झाला, त्यालाही पेन्शन नाही साहेब. आणि अशा अवस्थेत त्या बाईने काय केलं, चोरी करण्यापेक्षा बस स्टॉप वरती भीक मागतो.
म्हणजे आम्हाला भीक मागायची वेळ येते. पाच वर्ष निवडून जातात त्यांना भीक मागायची वेळ येत नाही. त्यांच्या पाच पाच वर्ष पाच पाच पिढ्या खातात. हे शोकांतिका आहे, आम्हाला पेन्शन मिळत नाही.
टाळ्या वाजवा ना.
त्या महिलेला जेव्हा बघितलं अश्रू येत होते माझ्या डोळ्यामध्ये. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी तेरा ते तेरा दोन हजार तेराला आम्ही मोर्चा काढला होता, पायी मोर्चा. तेव्हा कुठे एक रकमी लाभ आम्हाला सर्व कृती समितीच्या लोकांच्या सहकार्यातून सर्व मिळालंय. साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतो, सरकारचे प्रतिनिधी तुम्ही हे मांडा, उद्या कॅबिनेटमध्ये मांडा. या ठिकाणी तीस तीस वर्षापासून नोकरी करणाऱ्या आज अनेक महिला आज बिना पेन्शनसाठी.